सांग, सांग? आता मला तुमचं नाव सांगा गाव सांगा मी शिरीष कुमार कोंडेवा रोडे पाटील गावला खनगाव आता हे विधानसभेची निवडणूक जवळ आलेली काय वाटतं तुम्हाला विविध उमेदवार उभे राहिलेत नाही तसं जर विचार केला तर साहेबांशिवाय पर्याय नाही नामदार दिले प्रभूजी वळेशे पाटील हे बहुमताने विजयी होतील याच्यात आम आदमी असल सर्वसामान्य लोकं असतील त्यांचा ठाम विश्वास आहे त्याच्यामुळे साहेबांशिवाय पर्याय नाही आता महाविकास आघाडी कुठं आघाडीकडनं कुठंतरी दो दो तो आ, निक, निकम यांच्या नावाची चर्चा होते त्यांच्याबद्दल काय वाटतं मला काय सांगू नाही निकम निकम साहेब अगोदर साहेबांबरोबर साहेबांच्याच मुशीमध्ये तयार झालेलं नेतृत्व आहे पण तरीसुद्धा निकम साहेब लगेचच एवढं परिवर्तन करतील असं नाही वाटत कारण अखेर आंबेगाव तालुक्याचे आपण त्यांना भाग्यविद्या ते म्हणतो परंतु आवर्जून सांगा वाटतं की आप आंबेगाव तालुक्याने फक्त साहेबांना भाग्यविद्या तर केलं परंतु राज्यात जे साहेबांचं काम मग आपले इंजिनिअरिंग कॉलेज असतील किंवा धरणाचा प्रश्न असेल साहेब ज्या वेळेला ऊर्जा मंत्री होते त्यावेळेला लोडशेडिंग साहेबांनी ज्या तीन कंपन्या महावितरण महापरि परिवेशक झालं महाजनकोद ह्या कंपन्यांची स्थापना केली लोडशेडिंग मुक्त महाराष्ट्र केला महिलांसाठी त्यांचे वे, वेगवेगळ्या वे, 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 योजना म्हणजे ह्या योजना आम जनता नाही साहेब विसरू शकत अहो साहेब पण कोणी आमदार झाला असते इतक्या वर्षात ही कामं केलीच असते ना त्यात नवीन काय केलं मग तुम्ही आजूबाजूच्या तालुक्यात जाऊन बघा ना ऐका इंजिनिअरिंग कॉलेज कोणत्या तालुक्यात आहे <laughs> इंजिनिअरिंग कॉलेज बघतो दुसरीकडं कुठं आहे का त्याच्यामुळं असं आम बाकी कोणी असलं तर करू शकत असं नाही त्याला जातीचाच लागतो जातीवंत लागतो गोरगरिबांचे काम करणारा नेता लागतो यावेळेस नव्या चेहऱ्याला संधी द्यायला काय हरकत साहेबांचा काय प्रॉब्लेम आहे तेच कळतं नवा चेहरा काय साहेबांनी पस्तीस वर्ष आपला परपंच बाजूला ठेवला एकोणीसशे नव्वदपासून आम्ही सग सर, सर्वजण बघतोय त्यावेळेला तर आम्ही छोट होतो आमचं माझ्या गावाचं जर सांगायचं जर झालं तर आम्हाला लोकमानाची भुरडे आहेत काय बुर्डे म्हणजे बुरडाशिवाय तर काहीच नव्हतं आणि आज हे नंदन हा बेला जिजुरी रस्ता बागा दळणवळण माडलं माझ्या गावचा विकास झाला आज माझ्या गावात साहेबांच्या माध्यमातून चाळीस कोटीची पाच वर्षात कामं झाली आंबेगाव तालुक्यातला पहिला पायलट प्रोजेक्ट आहे की <coughs> मुख्यमंत्री सौर कृषी वाहिना वाहिनी योजना या योजनेतून दहा कोटीचं काम माझ्या गावात झाले मंजुरी आहे आता त्याचं उद्घाटन होईल अजून काय करायला पाहिजे शेतकऱ्यांना प्रश्न राहतो रस्ता दळणवळण लाईट बीट आणि शेतकरी त्याच्यात खुश आहे ना समजा केलं नसतं तर ठीक आहे तुम्ही तुमचं नाव सांगा आणि गाव कोणतं ते सांगा आपलं नाव रमजान बाबूलाल मुजावर लाखन गाव तालुका आंबेगाव जिल्हा पुणे यावेळी विधानसभेची निवडणूक जवळ आले कोणाला मतदान करणार नामदार वळशे पाटणांनाच आमचा मुस्लिम समाज हा वळशे पाटणांना सोडून आजपर्यंत कुठे गेला बी नाही आणि जाणार पण नाही काय कितीक वर्षे त्यांनी आपल्याला भरपूर सहकार्य केलं अजून पण आहे काय असं म्हणजे कुठल्या आडा अडचणीला कुठल्या आडा अडचणीच्या टायमिंगला त्यांना निस्त फोन करायची लगेच आपलं का होऊन जाणार काय असा विषय अडचणीचा विषयच नाही काय आता पवार साहेबांना सोडले साहेबांनी काय सांगता ते चालते आता प्रत्येकाने कितीतरी वेळ मोठे मोठे नेते अलीकडं पलीकडं होतच असतात या राजकारणामध्ये होतच राहतात काय त्याच्यामुळं काय एवढं मनाला लागून घेण्यासाठी की काही बाब नाही याच्यामध्ये काय अशा गोष्टी होतच राहतात त्याच्यामुळं आम्ही काही आहे साहेबांना सोडू शकत नाही साहेब जिकडं तिकडं आम्ही आणि आमचा जो मुस्लिम समाज आहे हा साहेबांच्याच पाठीमाग उपाय आता तुमचं नाव सांगा गाव सांगा इस्माईल अंबर मोज्यावर लाखनगाव काय सांगा विधानसभेची निवडणूक जवळ आलेली आहे विविध उमेदवार उभे राहिलेत काय करायचं दुसरं आता बाकीचं आहे ते आपलं पस्तीस वर्ष झाले कामं चांगले जावा जाऊ तवा आपुलकीची वा वागणूक मिळते वेळेला आलो साहेबांना मतदान करायचं मोठं व्हायचं बाकीचं काय करायचं तालुक्यात चर्चा चालू तालु आहे बदल झाला पाहिजे एवढा मोठा नाही विचार करायचा आपण आपल्या पातोळी विचार करायचा आणि आपलं काम आपण करून टाकायचं आपल्याला जसं सहकार्य झाले तसं आपण बी सहकार्य करून टाकायचं सहकार्य झाले मग तुम्हाला वैयक्तिक मदत झाली साहेबांची वैयक्तिक झाली घरगुती झाली पण घरातल्या माणसासारखं आपल्या आपल्याला त्यांनी एक काम केले मग आहे ते आपलं व्यवस्थित साहेबांना मतदान करून टाकायचं बाकीचं काय करायचं नाही साहेबांची साथ सोडली साहेबांनी सहानुभूती आहे पवारसाहेब तालुक्यात नाही नाही एवढा मोठा नाही विचार करायचा आपण आपल्या पद्धती घरातले पातळी विचार करायचा आपल्या घराला जे सहकार्य झालेत आता आपण त्यांना सहकार्य करायचं बाकी काही नाही विचार करायचा म्हणजे तुम्ही मदतीच्या वेळी साहेबांक गेले नाहीत तुम्ही वळसे पाटलांग गेले त्यांनी तुम्हाला सहकार्य केलं असं म्हणायचं तुम्हाला पवार साहेबांसंग साहेब होते त्यावेळेस आपण साहेबांसंगच होतो आता एवढा मोठा विचार करायची आपली कॅपॅसिटी नाही आत्ता साहेब आपल्याला जि जी, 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 जी जोपर्यंत आपल्या संघ होती तोपर्यंत आपल्याला मदत केली आत्ता बी आपण गेलो तरी साहेब त्याच पापुलगिनी बोलतात बाकीचं पाहिजे काही करायचं नाही आपल्याला हाय ते चालू ठेवायचं बदल झाला पाहिजे असं वाटतं लोकांना तालुक्यात चर्चा बदल झाला पाहिजे आता लोकही प्रत्येकाचे विचार वेगळे आहेत प्रत्येकाला काय वाटतं आपल्याला वाटतं ते आपण करून टाकायचं तुमचं नाव सांगा गाव सांगा कोणते मी महादेव कानसकर लाखनगाव आता हे जे काय महायुतीचं सरकार आहे महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये तर काय वाटतं मला या सरकारबद्दल तसं ग्राउंड लेवलला काम करणार आहे सर्वसामान्यांचं काम करणार सरकारी आता या लाडकी बहीण योजना पहा तुम्ही तुम्ही जर आता जर आले असेल तर चांगल्या प्रकारचे रोड आहे सर्वसामान्यांना निधी उपलब्ध केला जातो गावागावात निधी उपलब्ध करून दिला आहे मग त्यामध्ये पंचवीस पंधरासारखे निधी तुमच्या समाज मंदिरांसाठी निधी दिला तर चांगल्या प्रकारचे दवाखाना आता आमच्या गावामध्ये चांगला मोठ्या प्रमाणात मोठ्या दवाखाना उपकेंद्र चालू झाले दवाखाना शाळेंची व्यवस्था चांगली झालेली सरकार चांगलंचे सरकार म्हणजे माझं तरी मा म्हणणं आहे का हे सरकार ग्राउंडवर काम करणार आहे आता सध्या मताची टक्केवारी घसरली लोकसभेला सरकारची काय सांगा काय कारण आहे याच्यामुळे आता कसं झालं विरोधकांनी नाही म्हटलं तरी प्रचारा विरोधात थोडासा फेक हे केलं होतं त्यामध्ये सा, सा सरकारबद्दल थोडीशी नाराजीपासलं सर शेतकऱ्यांना सांगितलं तुम्हाला बाजारभाव कधी मिळत नाही तर आता तुम्ही जर पाहिलं तर दोन वर्षाचं तर कांद्याला बाजारभाव स्टेबल ठेवलेत चांगले आत्ता गावार विवार चांगले उत्पन्न जे घेईन त्याला चांगलं उत्पन्न देखील मिळते दु दुधाचा थोडासा समस्या मधल्या काळामध्ये होती परंतु आता चा। ते सरकारने अनुदान देऊन ती पस्तीस रुपयापर्यंत देण्याचं तो एक चांगला निर्णय घेतला आहे आणि सर्व समाजांना फसवण्याचं काम त्यांनी केलं एक विशिष्ट समाजाला सांगितलं तुमचं संविधान जाणार एक विशिष्ट लोकांना सांगितलं आता तुम्हाला भारत देश सोडावा लागणार असं कोणी केलं विरोधकांनीच केलं ना आता आपण पाहतोय ना पाहतच होतो ना त्याचा नाही म्हटलं तरी थोडासा फटका बसला विरोधक म्हणजे कोण विरोधक म्हणजे आता सत्तेमध्ये शिवसेना राष्ट्रवादी अजित पवार आणि भारतीय जनता पार्टी मग आता विरोधात कोण आहे ना तुम्ही आता काय विरोधकांमध्ये आता ह्या ज्या विरोधक आहेत त्यांनी जी, के जी कामं केली त्या त्या आणि खोटं फसवणं सांगणं लोकांना सोपं असतं ते चार चार वेळा लोकांना पुढं मांडलं ना खोटं काही हे खोटं आहे की असं असं आहे तर ते दोन तीन वेळा ज्यावेळेस सांगतो त्यावेळेस हे ॲटोमॅटिकली लोकांना ते खरं वाटू लागतं पण ही जे इलेक्शन झाले याच्यानंतर लोकांच्या लक्षात आलं नाही म्हटलं तरी हे सरकारच चांगले आता महिलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे पहा जवळजवळ जे विरोधक मानतात ना ही योजना चांगली नाहीत त्यांच्याच घरामधून दोन दोन फॉर्म आता भरले गेलेत आणि तुम्ही आता इतकं एक पातळीवर काम चालू आहे अंगणवाडी सेविका ग्रामपंचायती ते ग्रामपंचायतीचे कर्मचारी सरकारचे प्रतिनिधी बरोबर -गर जाऊन या लाडक्या बहीण योजनेचं काम करतायत आणि त्याचा फायदा येणाऱ्या विधानसभेमध्ये शंभर टक्के होईल महाराष्ट्रामध्ये पुन्हा महायुती सरकार येईल का यायलाच पाहिजे आता काम जर लोकांनी विकास कामावरून मतदान केलं तर शंभर टक्के महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येईल आणि शेवटी जर लोक मागच्या परिस्थितीवर जर गेली समजा जे काही विरोधक फसवण्याचं काम करतात आणि प्रत्येक वेळेस आपल्याला असं वाटून देण्याचा विरोधक असा असतो का हा नेहमी वाटत असतो का हा आपलं हित आहे परंतु ज्यावेळेस तो सत्तेत होतो त्यावेळेस तो तेच करीत असतो परंतु एकनाथ शिंदे यांचं काम चांगलं आहे मला तरी वाटतं मुख्यमंत्री ग्राउंड लेवलवर काम करणार आहे आता तसं पाहिलं गेलं तर आडराव पाटलांचं काम महाराष्ट्र शिरूर मतदारसंघामध्ये टॉप क्वालिटीचं होतं त्यांनी गावोगाव निधी पोचवला होता सगळं काय केलं होतं असं गाव, गाव नाही त्या गावात निधी गाव नव्हता त्यांचा तर शेवटी त्यांना देखील पराजयाला सामोरं जावला हा फेक जो त्यांनी कारण काय द्यायचं का हेच ना त्यांनी खोटं पोचवलं होतं समाजा समाजामध्ये थोडीशी तेढ निर्माण केली त्यांना खोटं सांगितलं त्याचा तोटाच झाला ना शेवटी विरोधकांनी समाजामध्ये खोटं पसरवलं होतं असं म्हणायचं खोटं पसरवलं आता आड तुम्ही सांगा मला आडराव पाटील गेल्या वीस वर्षापासून जनता दरबार घेतात गावोगाव त्यांची कामं आहे आमच्या गावामध्ये आत्ता पंचवीस तीस लाख रुपयाचं मंदिरासाठी त्यांनी पंचवीस लाख रुपये निधी दिला आहे ठीक आहे आमच्या गावातून त्यांना प्लस मतदान झाले परंतु आम्हाला अपेक्षा जास्त मतांची होती थोडीशी कमी झाली थोडंसं आता ठीक आहे जे जनतेला जे पटले जनतेने केले परंतु येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणत्या बोलतं आपण जनतेने बळी नाही पडलं पाहिजे माझी अशी प्रामाणिक इच्छा आहे विकासाच्या मागे जा भावनेवर राजकारण करू नका तुम्ही विकासावर राजकारण करा भावनेवर बाकीचे मुद्दे आहेत भरपूर मुद्दे भावनेवर तुम्ही बाकीचे मुद्दे घेऊ शकता परंतु जर तुम्ही विकासाच्या मागे गेले तर शंभर टक्के देशाची प्रगती होईल समाजाची प्रगती होईल आंबेगाव शिरोविध असावा मतदारसंघाची काय परिस्थिती राहील आता जो महायुतीचा जो उमेदवार राहील मग त्यामध्ये जो उमेदवार मा महायुतीचा राहील त्याला आम्ही त्यांचं काम आम्ही शंभर टक्के करू महायुतीचा जो मग कोणी उमेदवार असू द्या मग तो एकनाथ शिंदेंचा असू द्या किंवा मग अजितदादांचा असू द्या जो कोणी असेल त्याचं आम्ही प्रामाणिकपणे काम करू जे दादांच्या बाबतीत घडलं ते मात्र आम्ही यावेळेस घडवून देणार नाही अशी आमची इच्छा आहे नमस्कार नमस्कार तुमचं नाव सांगा गाव सांगा सतीश रोडे पाटील लाखनगाव काय वाटतं विधानसभेची निवडणूक जवळ आलेली काय वाटतं नाही येत्या विधानसभेमध्ये आम्ही गेली पस्तीस वर्ष हे गाव आणि हा तालुका नामदार दिलीपराव वळसे पाटलांच्या बरोबर आहे हो कारण लोक म्हणतात बदल हवा पण बदल कशासाठी हवा या पस्तीस वर्षात तालु या तालुक्याचं नंदनवन केलं एकोणीसशे साली जेव्हा नामदार साहेबांनी या तालुक्याची सूत्र हाती घेतली तेव्हा आपल्या सगळ्यांना आठवत असेल की या तालुका एकदम भकास होता पण त्यानंतर या तालुक्याचं मग शरद बँक असेल भीमाशंकर कारखाना असेल डिंबा धरण असेल या या सगळ्या गोष्टीमुळे तालुक्याचं एक नंदनवन झाले आणि लोकही म्हणतात एवढ्या सगळ्या सुविधा दिल्यानंतर आणि एवढं बदल केल्यानंतर का बदल तरी कशासाठी हवा आणि हेच नेतृत्व आम्हाला पुन्हा हवं वळसे पाटीलच का कुणी आमदार झाला असतं विकास केला ना नाही नाही पण वळसे पाटलांमध्ये ती धमक आहे शरद पवारांबरोबर होत असताना त्यांनी ते सगळ्यांनी शरद पवारने त्यांचं नेतृत्व हेरलं होतं आणि त्यामुळं त्यांनी हा विकास केला अहो पण आता सध्या शरद पवार साहेबांसोबत वळसे पाटील नाही ते आज कुठंतरी विरुद्ध लढत होते आहे नाही आम्हाला शरद सर्वांना शरद पवार साहेबांबद्दल आदर आहे पण इथं निवडणुकी विधानसभेची आणि इथे निवडणुकीला दिलीप वळसे पाटील उभे आहेत त्यामुळे इथे काही शरद पवार उभे नाहीत अहो पण मग शरद पवार साहेबांनी जर उमेदवार दिला तर तुम्ही नक्की शरद पवार साहेबांसोबत असणार कवळसे पाटलांसोबत असणार आणि वळसे पाटीलच का नाही आम्ही वळसे पाटलांसोबत आहोत मग विकास नक्की कुणी केला साहेबांनी केला आहे कवळसे पाटलांनी केला नाही नाही शरद पवार त्यांच्या मागे मग हा विकास सगळा वळसे पाटील साहेबांनी केला नक्की विकास कोणी केला वळसे पाटील साहेबांनी केला पवार साहेबांनी केला दिलीप वळसे पाटील साहेबांचा त्याच्या मागे हात होता पण त्यांनी जे नेतृत्व हिरलं त्या नेतृत्वामुळे त्यांनी विकास केला गए गए आता विधानसभेची निवडणूक आहे वेगवेगळे पर्याय आहेत देवदत्त निकमसारखा एक पर्याय आता लोकांसमोर आहे सध्या चर्चा तर चांगली चालू आहे निकम साहेबांबद्दल त्यांच्याबद्दल उमेदवारावर काय वाटतं तुम्हाला विरोध देवदत्त निकम साहेब सांगतात की दिलीप वळसे पाटलांनी शरद पवारांना सोडलं पण देवदत्त निकम साहेबांना सुद्धा दिलीप पाटलांनीच मोठं केलं ना गेली दहा वर्ष कारखान्याचा चेअरमन सात वर्ष बाजार समितीचा सा सभापती मग सुद्धा आरोप केला तुम्ही देववळसे पाटलांना सोडून गेला ना काय निकम साहेबाला संधी द्यायला पाहिजे असं वाटत नाही सध्या तरी नाही सध्या वळसे पाटील योग्य आहेत का का नको का का आता काय पस्तीस वर्षात आम्हाला काय कमी केलं आता आम्ही चाळीस गावांमध्ये जातो तिकडे म्हणतात लोक आम्हाला वेळच्या वेळ पाणी मिळतं लाईट मिळते कधी असं सांगावं लागेल ना की पाणी सोडा लाईट द्या आणि जी जी विकास कामं आहेत ती वळसे पाटील साहेबांनी केली सगळ्यांना माहिती आहे मला लाव सांगा तुमचं गाव कोणतं आहे वैभव बाबा तो पटवळ गाव लाखनगाव विधानसभेची निवडणूक जवळ आली आहे काय वाटतं तुम्हाला कोण निवडून येईल ओळे पाटील साहेब साहेबच का पण साहेब निवडून काय कारण साहेब निवडून यायचं म्हणजे बेला जिजोरी हवी उद्योगधंद्यासाठी झाले तसं काय माणसाचं काम नाही साहेबांचंच काम आहे बाकीच्या माणसाची गॅरंटी नाही साहेबांची गॅरंटी साहेबांचं वरती वजन खूप आहे त्याच्यामुळं साहेबच काम करू शकतात नवीन कोणी उमेदवार निवडून आला तर काम आहे नाही ना बाकीच्याची गॅरंटी काय साहेबांची गॅरंटी साहेब चाळीस वर्षापासून आमदार आहे साहेबां आम्ही जातो तर साहेब कधी आम्हाला जी हाताने मागं लावत नाही प्रत्येक वेळेस कामं करतात साहेब काय विषय नाही काही साहेबांची गॅरंटी घेणार का तुम्ही हो साहेबांची गॅरंटी घेणार आता आमचं लाखनगाव कुठे असता कमीत कमी चाळीस वर्षे पडला होता पण साहेबांमुळे करत रस्ता चांगला चालू झालाय रस्त्याचं काम चालू आहे आता तुमचं नाव सांगा आणि ना गाव सांगा ज्ञानेश्वर सोपान रोड आहे लाखनगाव त्यावेळेस विधानसभेची निवडणूक जवळ आली काय सांगाल विधानसभेची निवडणूक जर जवळ आली असली तर वळसे पाटील साहेबच हे निवडून येतील त्याबद्दल काही दुबत नाही असा तुम्हाला आत्मविश्वास आहे आत्मविश्वास आहे शिवसेनेचे ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष सुरेश बोर याला का ओळखतो काय वाटतं उमेदवारीसाठी इच्छुक आहेत उमेदवारी इच्छुक असले पण तरी पण साहेबच निवडून येतील सुरेश बोर का नाही नाही ना कारण साहेबांची कामं मतदारसंघात चांगलीच कामं चांगली आहे साहेबांची बदल व्हायला असं वाटत नाही नाही वाटत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर बांगर हे सध्या ह्या मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत काय सांगा त्याबद्दल त्यांनी खूप कामं केली लोकांची कामं जरी त्यांनी केली असेल पण त्यांची ती वैयक्तिक कामं कामं चांगले आहेत त्यांचे त्याबद्दल आमचं दुमत नाही पण आम्ही साहेब सोडून कुणालाही मतदान करणार नाही कारण आम्ही साहेबांचा एवढा विश्वास आहे आम्हाला त्या कुणावर विश्वास नाही त्याचा हे जी लोक आहेत हे पण म्हणतात आहे का, का आम्हाला निवडून द्या मी विकास कामं करतो मग त्यांचं कसं त्यांनी त्यांचे वैयक्तिक कामं जरी चांगली असते पण साहेबांचे जेवढे मतदार सांगतात कामंही साहेबांची कामं चांगली प्रत्येक गावामध्ये त्यांना निधी पोहोचवलेला आहे कोणाच्या काही समस्या असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे साहेबांनी त्याबद्दल आम्ही साहेबांस पाठीत उभं राहणार शिवसेना ठाकरे गटाच्या सुरेखा निगोट महिला संघटिका आहेत त्याही निवडणूक लढवणार म्हणतात बदल हवा आम्हाला संधी द्या असं त्यांचं म्हणणं आहे तर त्यांना काय सांगा ना अशा उमेदवाराबद्दल नाही आम्ही त्यांचं नाव आत्तापर्यंत ऐकलं नाही आत्ता प्रथम तुम्ही सांगता म्हणून आम्ही त्या आम्ही त्यांना पाहिलेलं पण नाही मनसरच्या आहेत मनसरच्या निवड तिथल्या आहेत चांगलं काम आहे त्यांचं समाजामध्ये नाही आम्हाला त्यांचं एक पण काम माहीत नाही त्याबद्दल आम्ही त्या काही सांगू शकत नाही तुम्हाला